जर तुमचं लग्न ठरलं आहे किंवा जर तुम्हाला कोणाच्या लग्नाला जायचं असेल आणि छान अशा potli bags पाहिजे असतील किंवा जर तुम्हाला कोणाला गिफ्ट म्हणून जर या potli bags किंवा छोट्या छोट्या स्मॉल बॅग्स, पाउचेस द्यायचे असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. नक्की सेव्ह करून ठेवा. नमस्कार, wow Snehal मध्ये मी Snehal आज तुम्हाला घेऊन आली आहे Hindmata Market ला, जिथे छान छान बटवे अगदी स्वस्तात आणि मस्त मिळतात. इथे यायचं कसं, Dadar स्टेशनवरून आलात की दादासाहेब फाळके मार्ग विचारा किंवा Hindmata Market विचारा. स्टेशनवरून अवघ्या 5 मिनिटां. Dadar ईस्टला आल्याच्या नंतर कैलास लस्सीवाल्याचा कॉर्नर पकडून अवघ्या 2 मिनिटापर्यंत चालत यायचं आहे. तिथे हिंदमाता द मॅजेस्टिकच्या समोर सेंट्रल रेल्वेचं एक ऑफिस आहे, त्याच्या बरोबर बाजूला हे शॉप आहे. मीना लेदर वर्क्स असं नाव आहे ह्या शॉपचं आणि सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत हे शॉप चालू असतं, सगळे दिवस चालू असतं. चला आता त्याच्या किमती जाणून घेऊया. ही जी बॅग दाखवत आहेत ही बॅग आहे 150 रुपयाची. काय होतं, ट्रॅफिकचा भरपूर आवाज आहे म्हणून मी ह्या दादांचा आवाज म्यूट करून मी व्हॉइस ओव्हर दिलेला आहे. ह्या छोट्या छोट्या बॅग दाखवल्या त्या 50 ते 85 रुपयापर्यंत आहेत आणि या दादांनी सांगितले जर तुम्ही बल्क क्वांटिटीमध्ये घेणार असाल तर हे नक्कीच कमी करणार आहेत. छान छान अशा बॅग अगदी 50, 100, 150, 200 जशा घेऊ तशा अवेलेबल आहेत. हा बटवा 50 रुपयाला आहे आणि जर तुम्ही जास्त क्वांटिटी घेतली तर हे नक्की कमी करतील. हा jwellery box 300 रुपयाला आहे. बघू शकताय, छान असं तुम्ही तुमचं सगळं सामान याच्यात ऑर्गनाईज करू शकाल. ह्यांच्याकडे वेगवेगळ्या टाईपचे ऑर्गनायझर्स आहेत, म्हणजे साडी ऑर्गनायझर आहे, वॉर्डरोब ऑर्गनायझर आहे, jwellery ऑर्गनायझर आहे. हे बघा, saree cover फक्त 50 रुपयाला आहे आणि जर भरपूर क्वांटिटी घेतलं तर 40 रुपयाला हे करतील असं त्यांनी सांगितलेलं आहे. बघू शकताय, खूप छान छान असे कलर्स आहेत वेगवेगळ्या, लहान आहे, मोठं आहे. हे मोठं saree cover बघू शकताय किती छान आहे, 120 रुपयाला आहे. कलर्स आहेत वेगवेगळे, वेगवेगळे शेप देखील आहेत. हे बघा, jwellery box आहे, 100 ते 200 रुपयापासून स्टार्ट आहे. बँगल्स ठेवू शकता, इयरिंग्स ठेवू शकता. त्याच्यात छोटा आहे तो 100 रुपयाला आहे. हा बघा, जर कोणाला गिफ्ट द्यायचा असेल तर मस्त ऑप्शन आहे. नवरीला जर स्वतःला पाहिजे असेल, आपल्याला स्वतःला पाहिजे असेल तर मस्त आहे. आपले जे ब्लाऊज आहेत ते ठेवण्यासाठी देखील ब्लाऊज ऑर्गनायझर आहे. बघू शकताय, सगळे ब्लाऊज आपले एका ठिकाणी राहतील. त्याच्यातही वेगवेगळ्या टाईपचे त्यांच्याकडे अवेलेबल आहेत. हे बघा, बघू शकताय, खूप सुरेख असे ब्लाऊज ऑर्गनायझर आहेत.
100 रुपयापासून आहेत हे आणि एका वेळेला 10 तरी राहतील. छोटे छोटे पाऊच 25 रुपयापासून आहेत. जसे घेऊ तसे साधे आहेत, थोडे वर्कवाले आहेत. जर कोणाला तुम्हाला गिफ्ट द्यायचं असेल तर छान आहे. हे बघा, हे 150 रुपयाचा हा बटवा आहे. खूप छान असं यांच्याकडे कलेक्शन आहे, बघू शकताय. मणीवाले आहेत, मोतीवाले आहेत, डायमंडवाले आहेत, हँडवर्क केलेल्या बॅग्स आहेत, पाऊच आहेत, पोटली आहेत, स्लिंग बॅग्स आहेत. काय घेऊ ते सगळं तुम्हाला इथे एकाच छताखाली म्हणजेच एका दुकानात मिळेल. आणि लग्नासाठी जर पोटली बघत असाल तर तुम्ही इथे नक्की या. इथे असलेल्या पोटलीची व्हरायटी तुम्हाला कुठेच बघायला मिळणार नाही. खूप सुंदर, अगदी 100 रुपयापासून इथे पोटली चालू होते. स्लिंग बॅग सगळं सगळं अगदी इथे 100 रुपयापासून चालू होतं आहे. jwellery box हा इतका सुरेख आहे जो त्याने दाखवला, अप्रतिम असा आहे. याची प्राईस 700 रुपये आहे, पण तो आहे तसाच आहे. छान त्याच्यामध्ये आपलं सगळं ऑर्गनाईज होईल. मेकअप म्हणा किंवा दागिने म्हणा, काय जे तुम्हाला ठेवायचे ते तुम्ही त्याच्यात ठेवू शकता. खरंच सुरेख आहे ते ह्यांच्याकडचं कलेक्शन. कोणाला गिफ्ट देण्यासाठी तर मस्त आहे. क्लचेसची व्हरायटी तर ह्यांच्याकडे अगणित अशी आहे. 250 रुपयाला हे clutches आहेत जे इथे दिसत आहेत ते. आता हे दादा एक ओपन करून दाखवत आहेत. पोटलीमध्ये तर छानच ऑप्शन आहे ह्यांच्याकडे. 100 रुपयापासून पोटली चालू आहे. 100 ते 300 आहे, जसं घेऊ तसं. जास्त महाग आहे, जास्त वर्कवाली ती जास्त कॉस्टली आहे. ही जी पर्स आहे ही 2500 रुपयाला आहे आणि ती व्हाईट पोटली दिसते मागे ती पण 2500ची आहे. छान अशा पर्स आहेत, clutches आहेत. 700 रुपयाला हे बघा मोती लावलेलं क्लच आहे, बघू शकते पूर्ण मोती आहे त्याला. आणि छान आपला मोबाईल आणि पैसे राहू शकतात. बऱ्यापैकी clutches आहे ते 400 रुपयाचं आहे. ही पोटली पण खूप छान आहे. ही पर्स छोटीशी वर्क केलेली आहे. हे सगळे जे पोटल्या दिसत आहेत ह्या 100 ते 300 400 रुपयाच्या आहेत. आणि ह्या ज्या दिसत आहेत ह्या थोड्या महाग आहेत. ह्याचं तुम्ही बघू शकता, वेगवेगळ्या पोटलीची वेगवेगळी प्राईज आहे, तर तुम्ही विचारू शकता. ही जी ब्लॅक पर्स दिसते ती 700 रुपयाची आहे. तर अशा ह्यांच्याकडे खूप साऱ्या व्हरायटीज आहेत, मस्त आहेत. आणि ह्या ज्या इथे साईडला ज्या पोटली आहेत त्या 120 रुपयापासून आहेत. ह्या हिरवीवाली हे बघा, ह्या 120च्या आहेत. जर तुम्हाला स्वतःला पाहिजे असतील, कोणाला गिफ्ट द्यायचे असतील तर तुम्ही ह्या दुकानाला नक्की भेट द्या. खूप छान छान ह्यांच्याकडे वेगवेगळ्या टाईपचे साडी कव्हर्स म्हणा, वॉर्ड्रोब ऑर्गनायझर, तुमचं मेकअप ऑर्गनायझर, jwellery ऑर्गनायझर, असं सगळं काही तुम्हाला एकाच दुकानात मिळेल. तर तुम्ही ह्या दादांकडे नक्की या आणि मस्त हवी ती शॉपिंग करा. ह्यांचं नाव आहे गुलाम अली.
मेरा नाम गुलाम अली। नंबर 9967137414। आप अगर ज़्यादा लेंगे तो डिस्काउंट हो जाएगा।
सांगितलं जास्त क्वांटिटी घेतली तर आम्ही नक्कीच तुम्हाला डिस्काउंट देऊ. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला का? आवडला असेल तर एक लाईक करा, एक छानशी कमेंट करा आणि भेटूया लवकरच अशाच छान व्हिडिओसहित. Bye bye.